पैलवान आहेत एक प्रेक्षणीय कुस्ती अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष लागले कर्जत कर। चालू कुस्तीनंतर पहिलवान तयार आहे व्यासपीठावरती रमेश भैरवाळ व्यास लाल कास्टूम पृथ्वीराज पाटील मुंबई निळा कास्टून तयार दत्तात्रेय दत्तात्रय अप्पा, दत्ता अप्पा यांनी पाच हजार रुपयाच बक्षीस दादा शेळकेला जाहीर केलेलं आहे व्यासपीठावरती विकास गटकळधारा शिव लाल कास्टून शुभम माने सोलापूर निळा कास्टून तयार राहा चालू कुस्ती नंतर तयार राहायचंय होशियान करसुडे भंडारा लाल कास्टो मध्ये तयार राहायचा कुस्ती या गुण फलक सात झिरो चालू कुस्तीचा चार गुण वसूल केले लाल काष्टो मध्ये शिवराज राक्षस खेळतोय निळ्या काष्ट मध्ये अण्णायमकर पुन्हा कुस्तीवर ताबा दोन गोरु भारंदाज आणि पुन्हा भारंदाज रेप्री मंगेश डोंगरे सर हॅलो दोन चौदा ते चोवीस शेकंदामध्ये कुस्ती संपली संपलेल्या कुस्तीमध्ये शिवराज राक्षे पैलवान विजय